नमस्कार, आज आहे दत्त जयंती आणि इथे दत्त महाराजांना दुधाने, पंचामृताने, पाण्याने असा अभिषेक करत आहे. पहाटे 6 वाजता हा अभिषेक चालू आहे. अभिषेक वगैरे झाला आणि इथं बघा पूजेची मांडणी, होमकुंड तयार आहे. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेच्या सायंकाळी श्री दत्तांचा जन्म झाला. आत्रेय आणि अनुसयेचे पोटी त्यांनी जन्म घेतला. त्यांनी सर्वत्र प्रवास करून आत्मज्ञानाचा प्रसार केला. या दिवशी महाराष्ट्रातील नरसोबाची वाडी, गाणगापूर आणि औदुंबर या पुण्यक्षेत्री उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. दत्तात्रेयाने 24 गुरु केले. जगाकडून काय काय शिकता येईल याचे प्रतिपादन केले. आपणही गुणांची पूजा करावी आणि जगाकडून अनेक चांगल्या गोष्टी शिकून घ्याव्यात. मी पारायणला बसलेल्या लोकांना 5.5 किलोची खिचडी बनवून दिली. सकाळी 9 वाजताच खिचडी पोचली होती मंदिरात आणि मग मी आत्ता आले. इथं बाहेर होम हवन चालू म्हणजे होतं आणि आता आतमध्ये मी दर्शनासाठी गेलेली मंदिरात, नैवेद्य वगैरे घेऊन आले. दुपारची आरती इथे चालू आहे. आता आरती 5 आरत्या घेतात इथं मंदिरामध्ये. दत्त महाराजांचं रूप किती छान दिसतंय बघा. 5 आरत्या घेतल्या जातात. आता मी तुम्हाला दत्तगुरु शरणाष्टक म्हणते. दत्तात्रया तव शरणं, दत्तनाथा तव शरणं, त्रिगुणात्मका त्रिगुणातीता त्रिभुवन पालक तव शरणं, शाश्वतमूर्ते तव शरणं, श्यामसुंदरा तव शरणं, शेषाभरणा शेषभूषणा शेषाशायी गुरु तव शरणं, षड्भुजमूर्ते तव शरणं, षड्भुज यतिवर तव शरणं, दंडकमंडलु गदा पद्मकर शंखचक्रधर तव शरणं, करुणानिधे तव शरणं, करुणासागरा तव शरणं, श्रीपादवल्लभ श्री गुरु नरसिंह सरस्वती तव शरणं, श्री गुरुनाथा तव शरणं, सद्गुरुनाथा तव शरणं.
देवळी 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 प्रति माचीसची काडी, संगीताला पिक्चर दाखवला माहेरची साडी.
सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडवलं आणि माधव पाटलाचं नाव घेते बामणाला.
होमाला बसलेली जोडी उखाणा घेत आहेत. पारायणला सुद्धा ही लोक बसली होती.
दारात चिंचेचे झाड, पाला हिरवागार, जावानंद थार, दीड शत्रिकाचे मोर, सासू बिजलीची बत्ती, पवनरावपती, मी सौभाग्यवती.
भाजी मेथीची वैशाली माझ्या प्रीतीची.
चालू आहे का बघा आधी.
चालू.
परत परत नाही.
भाजीत भाजी मेथीची वैशाली माझ्या प्रीतीची.
हा, वाजवा टाळ्या. तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावते दारी, तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावते दारी, आई वडिलांची होती तानी, आता आहे सुधीररावांची राणी.
बिअर लावते वाकून, राजेंद्र पाटलाचे नाव घेते तुमचं.
माईक चालू नाहीये.
नेसला नवा शालू, त्यावर सोन्याचा साज, अरुणरावांचे नाव घेते हक्काने आज.
अरे अरुणराव, तुमची बारी आता. नाही नाही, मेथी नाही.
भाजी भाजी मेथीची, अंकिता माझ्या प्रीतीची.
काही आणखी नाही, वन्स मोर.
आणि मुंबईला कोल्हापूरला पडला पाऊस, नदीला आला लोंढा, भावानी दिला हुंडा, काकानी घेतली भांडी, मामानी केला आहे, सुधीररावांच्यासाठी सोडले मी मांडी.
वरती फुलं टाकते वाकून, अर्जुनरावाचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
ह्या जोडींना ज्या गाठी मारल्या होत्या, जो दोघांची अशी जोडी, तर त्यांची गाठ सोडत होते मी. तर मलासुद्धा त्यांनी उखाणा घ्यायला लावला. आणि इथं मी होमामध्ये श्रीफळ अर्पण करत आहे. चांगलं असतं. आणि श्रावणीनं आणि स्वरानंसुद्धा केला. मी नैवेद्यसुद्धा आणलेला. मंदिरामध्ये सुद्धा नैवेद्य दत्त महाराजांना दाखवला, पण मला तिथं शूट करता आलं नाही. पुरणपोळीचा नैवेद्य, घेवड्याची भाजी, वरण भात असं सर्व सात्विक भोजन बनवून असं मी नैवेद्य बनवून आणलेला, होमामध्ये अर्पण केला. हे ईश्वरा, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव आणि सर्वांचं भलं कर, कल्याण कर आणि रक्षण कर. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी असा पाळणा सजवलेला. दत्त महाराजांना पाळण्यामध्ये त्यांना त्यांचा जन्मकाळ होणार होता, त्यासाठी असा पाळणा सजवलेला. इथं छोटीशी एक मूर्ती आहे दत्त महाराजांची, त्याचा अभिषेक करत आहेत. आणि अभिषेक झाल्यावरती इथं आता पाळण्यामध्ये दत्त महाराजांना असं झोपवलेलं आहे आणि आता पाळणा म्हणत आहेत.
पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश खास, अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, चंदन बुका लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदिना, जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदिना, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलासी वाजले.
जन्मकाळ वगैरे झाला, शिंतोडा वाटला आणि इथं असं भजन चालू होतं. मग मी पण बसले भजनाला थोडा वेळ.
इसका आवाज कम कर रहा है, ज्यादा कर रहा है, दिमाग खराब.
मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश, ब्रह्मा विष्णू आणि महेश.
अशा रीतीने दत्तजयंती खूप छान अशा पद्धतीने साजरी झाली. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. श्री गुरुदेव दत्त.